Nana Patekar या नावाला एक वजन आहे. फक्त मराठीतच नाही तर हिंदी सिने इंडस्ट्रीत सुद्धा नानांचा एक वेगळाच दरारा आहे. इंडस्ट्रीत त्यांची आदरयुक्त भीती आहे. नानांचं फिल्मी करिअर जितका चर्चेचा विषय ठरला त्याहून अधिक त्यांच्या वैयक्तिक आयुष्याचीही चर्चा झाली. नाना अनेकदा वादात अडकले. त्यांचं वैवाहिक आयुष्य, त्यांच्यावर झालेले लैंगिक छळाचे आरोप आणि अशा बऱ्याच गोष्टींमुळं त्यांचं आयुष्य अनेकदा चर्चेत आलं. तर नानांच्या अशा विविध गोष्टी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर एक काळ असा होता जेव्हा नाना झेब्रा क्रॉसिंग रंगवत आणि चित्रपटांचे पोस्टर्स बनवून आपला उदरनिर्वाह करत होते. त्यांनी प्रहार चित्रपटासाठी 3 वर्षांचे लष्करी प्रशिक्षण घेतलं आणि त्यांना कॅप्टन पदाची मानद रँक देण्यात आली. पण नानांचं फिल्मी करिअर जितकं चर्चेचा विषय ठरला होता त्याहून अधिक त्यांच्या वैयक्तिक आयुष्याचीही चर्चा झाली. आता नानांच्या बालपणाकडे थोडी नजर टाकूया. तर नानांचं बालपण खरं तर खडतर होतं. त्यांचा जन्म महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील मुरुड जंजिरा गावात झाला. त्यांच्या वडिलांचा एक टेक्स्टाईल पेंटिंगचा बिझनेस होता. खाऊन पिऊन कुटुंबाचं भागत होतं. मात्र एका जवळच्या व्यक्तीनेच नानांच्या वडिलांची मोठी आर्थिक फसवणूक केली. त्यानंतर त्यांच्या कुटुंबाला अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं. वयाच्या 13व्या वर्षीच नानांना घराची जबाबदारी घ्यावी लागली. गाव सोडून त्यांना मुंबई गाठणं भाग पडलं. ते सुरुवातीला चुनाभट्टी इथं सिनेमाचे पोस्टर रंगवण्याचं काम करायचे. या कामासाठी दर महिन्याला त्यांना अवघे 35 रुपये मिळायचे. अशी ही वेळ आली होती की त्यांना झेब्रा क्रॉसिंगही रंगवून दिवस काढावे लागले. नानांनी एकदा त्यांच्या वडिलांच्या निधनाचा प्रसंग सांगितला होता. नानांच्या वडिलांचं निधन झालं तेव्हा ते अवघ्या 28 वर्षांचे होते. नानांनी तिशीही गाठली नव्हती आणि त्यांच्यावर सर्व जबाबदारी येऊन पडली होती. वडिलांचं निधन झालं तेव्हा ते महासागर नाटकात काम करत होते. वडिलांचं निधन झाल्याचं समजल्यानंतर नाटकाचा प्रयोग रद्द करण्यात आला होता. मात्र नानांनी तसं न करता शो मस्ट गो ऑन म्हणत तो प्रयोग पूर्ण केला होता. नानांचं वैवाहिक आयुष्य आजही चर्चेचा विषय ठरतो. त्यांचं लग्न नीलकांती पाटेकर यांच्यासोबत झालं होतं. नीलकांती पाटेकरांची ओळख ही अभिनेत्री, लेखिका आणि नंतरच्या काळात शैक्षणिक माहितीपटकार अशी आहे. पण बऱ्याच वर्षांपासून नाना आणि नीलकांती हे वेगळे राहतात. घटस्फोट न घेता त्यांनी हा वेगळा राहायचा निर्णय घेतला. नाना यांनी काही महिन्यांपूर्वी द लल्लन टॉपला मुलाखत दिली. यावेळी ते नीलकांती यांच्याबद्दल बोलले होते. तिच्यामुळे मी इंडस्ट्रीत करिअर करू शकलो. तिचे माझ्यावर खूप उपकार आहे असंही ते म्हणाले होते. सुरुवातीपासूनच ती, मल्हार माझा मुलगा आणि माझी आई हे तिघं राहायचे आणि मी वेगळा असंही त्यांनी सांगितलं. तर मोठ्या मुलाला डोळ्यांचा आजार होता. मला वाटायचं की लोक काय म्हणतील, नानाचा मुलगा कसा आहे. एक वेळ अशी होती की जेव्हा मला त्याच्याबद्दल तिरस्कार वाटायचा.
दुर्वासा असं त्याचं नाव होतं. तो आमच्यासोबत 2.5 वर्षे होता. तो निघून गेला, त्यानं जगाचा निरोप घेतला, असंही नानांनी सांगितलं. यानंतर नाना पाटेकरांचं वैयक्तिक आयुष्य हे देखील एक गूढ असल्याचं अनेक जण म्हणतात. 90च्या दशकात त्यांनी बॉलिवूड गाजवलं, पण त्यांच्या रिलेशनशिपच्याही चर्चा तेव्हा रंगल्या होत्या. त्यांचं आणि अभिनेत्री मनीषा कोईराला यांचं अफेअर सर्वाधिक गाजलं होतं. दोघांमध्ये अभिनेत्री आयेशा जुल्काची एंट्री झाली आणि मग वाद होऊन मनीषा आणि नाना वेगळे झालं असंही म्हटलं जातं. तर एका मुलाखतीत नानांनी एक मोठा खुलासा केल्यानंतर एकच खळबळ उडाली होती. कधीकाळी मुंबईचा डॉन असलेला मन्या सुर्वे हा आपला भाऊ होता असं त्यांनी सांगितलं होतं. सिनेमात धडकी भरवणाऱ्या भूमिकांबद्दल बोलताना त्यांनी हा खुलासा केला होता. तुम्हाला मन्या सुर्वे माहिती ना, तो माझा भाऊ, माझ्या मामाचा तो मुलगा. आम्ही अशा गुन्हेगारी मार्गाला जाऊ नये म्हणून आईनं आम्हाला मुंबईत न ठेवता गावाला पाठवलं होतं. तर अभिनेत्री तनुश्री दत्ता हिनं नानांवर लैंगिक शोषण केल्याचे आरोप केले आहेत. एका सिनेमाच्या शूट दरम्यान त्यांनी आपला छळ केला असे आरोप त्यांच्यावर तिने केले. नानांची इंडस्ट्रीत प्रतिमा चांगली नाहीये. फोटो आणि व्हिडिओच्या माध्यमातूनच ते समाजसेवा करतात. त्यांचे नायकांसोबत अफेअर होते. ते आपल्या कुटुंबासोबत राहत नाहीत. तनुश्री असं म्हणाली की जेव्हा तिनं या सगळ्या विरोधात आवाज उठवला तेव्हा तिच्यावर दोनदा हल्ला झाला. आता नानांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर नानांनी अनेक वैविध्यपूर्ण भूमिका साकारल्या. परिंदा, क्रांतीवीर, अपहरण आणि नटसम्राट यांसारख्या चित्रपटांमधील त्यांच्या भूमिकांसाठी त्यांना अनेक पुरस्कार मिळाले. त्यांना पद्मश्री पुरस्काराने सुद्धा सन्मानित करण्यात आले. तर तुम्हाला Nana Patekar यांचा कोणता चित्रपट आवडतो, कोणता डायलॉग आवडतो हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि पाहत रहा Maharashtra Times Manoranjan. धन्यवाद.